दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा बातम्या महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत आहेत. त्यामध्येच बघा, गद्दार म्हणून हिणवणारे, तिथल्या लोकांना शिव्या देणारे, आज बायांना सुद्धा म्हणजे स्त्रियांना सुद्धा हिणवून बोलणारे हे राऊत यांची अवस्था आज अशी होऊन बसलेली आहे. बघा, जो व्यक्ती सकाळी दररोज नऊ वाजता येऊन एखादा विषय, एखादा टॉपिक घेऊन बरळत असतो आणि त्या बरळण्याच्या दिवसभराच्या बातम्या होतात, म्हणजे सगळ्या न्यूज चॅनलला एक खुमखुमीत आणि खुसखुशीत बातमी राऊतांच्या माध्यमातून हे दिवसभर चालवण्यासाठी मिळते. कुठला विषय असो अथवा नसो, एवढे मोठे सामाजिक विषय महाराष्ट्रामध्ये पडून आहेत, पण लोकांना यांच्यामध्ये इंटरेस्ट एवढा आहे कारण यांच्याच ह्या बावळट बोलण्याला जास्त टी आर पी वाढते, त्यामुळे हे लोक यांचा बाईट किंवा यांचे जे सकाळची काही भोंगा आहे ते दररोज लावतात. आता मग ह्या याच्या माध्यमातून बोलण्या बोलण्याच्या ओघामध्ये राऊत आपल्यालाच एक्सपोज करतात, आपल्या सोबतच्या लोकांची ते ठासून मारतात. ते विरोधकावर बोलायचं थोडं असतं, पण स्वतःच्या लोकांवरती जास्त बोलतात. त्यामध्ये कधी स्वतःच एक्सपोज होतात, कधी आपल्या सोबत्याला ते एक्सपोज करतात. आता त्यांनी असं केले काल, ते स्वतःच एक्सपोज झालेत, स्वतःच आपलं सगळे पितळ भांडं उघडं पाडलंय, सोबतच काकांचं पण उघडं पाडलंय. बघा मित्रांनो, आपल्याला त्याच विषयावरती बोलायचं आहे. संजय राऊतांचा काळा बाजार त्यांनी स्वतःने उघडा पाडलाय, काकांचा उघडा पाडलाय आणि आता राऊतांची जेलवारीची तयारी ही देवाभाऊने केलेली आहे. बघा, तुम्ही हा प्रथमतः व्हिडिओ बघून घ्या.
बघा, सुप्रिया सुळे, माननीय शरद पवार किंवा आता कालच अजित पवार आणि शरद पवार रयत शिक्षण संस्थेच्या बैठकांना एकत्र होते, एकत्र आहेतच ना ते. ते का आमच्यासारखे, आम्ही ज्या पद्धतीनं ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्याने आमचं सरकार पाडलं, ज्याने सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी आम्ही हात मिळवणी करणार नाही. आमची एक स्वाभिमानी भूमिका आहे. काय होईल ते होईल. माननीय uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली जी shivsena आज आहे, मूळ shivsena, त्यांची भूमिका पक्की आहे. सत्ता गेली ह्याच्यात, काय सत्ता गेली ह्याच्यात. आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत, आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत. आम्ही फाटके लोक आहोत, त्याच्यामुळे आम्हाला चिंता नाही आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे, जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकले. आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत, आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत. आम्ही फाटके लोक आहोत, त्याच्यावर आम्हाला चिंता नाही आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकले.
त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी काकाला पहिले त्यांनी एक्सपोज केले की आमच्याकडे कुठे साखर कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत. आत्तापर्यंत भाजप हे चुकीचं करतंय, भाजप हे घोटाळाबाज आहे, भाजपावरती अनेक प्रकारचे आरोप, युतीवरती अनेक प्रकारचे आरोप करायचे आणि आम्ही कसे चांगले आहोत, काका कसे चांगले आहेत, आमचे पक्षप्रमुख कसे चांगले आहेत आणि आम्ही कसे सगळे धुतल्या तांदळाचे आहोत हे दाखवून द्यायचा प्रयत्न हे राऊत करायचे. पण ते आताच फक्त ह्या बातम्या पुढे आल्या की शरद पवार गट, अजित पवार गट हा एकत्रित मर्ज होतोय आणि याचा पूर्णपणे रेस्पॉन्सिबिलिटी ही सुप्रिया सुळेवरती आहे. फक्त ही बातमी लागते त्यावेळेसच हे काकाला एक्सपोज करायला लागतात. काकाला देव म्हणणारे, काकाला सर्वस्व मानणारे, एक मोठा नेता आणि एक मोठा आदर्श मानणारे त्यांनाच उघडे पाडतात आणि सांगतात की काकापाशी कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत. जर त्या दोन्हीही जर योग्य चालत असल्या असत्या तर काकाला इकडे यायची गरज नसलीच असती, पण त्यात काहीतरी गोडबंगाल आहे त्यामुळे त्यांना तिकडे जावं लागतंय असं राऊतांना म्हणायचं असेल. मग तुम्हाला पहिलेच बोललो मी, राऊत नेहमी आपल्याच लोकांना एक्सपोज करतात आणि त्यातून ते असे बोलतात की जे आपलं आहे ते आपला काळा बाजार हे ते काढून दाखवतात. हे अशी राऊतांची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आमच्याकडे जे काही होतं ते ईडीने घेऊन गेलंय. जे राऊताकडे होतं बघा, आतापर्यंत ईडीवरती, सी बी आयवरती यांनी आरोप केले, भरपूर असे गंभीर आरोप केलेले आहेत की ईडी, सी बी I हे कशी चुकीची कार्यवाही करतं किंवा हे कसे चुकीच्या संस्था आहेत हे दाखवायचा प्रयत्न त्यांनी वारंवार केलेला आहे. पण त्यांनी आता स्वतः सांगितलंय, त्यांनी कबुली दिली आहे की आपण जे काही काळा बाजार केला होता, जे आपण कमवलं होतं ते म्हणजे पत्राचाळ घोटाळ्यामध्ये पत्नीच्या नावावरती फ्लॅट आहे त्या विषयावरती असेल, मुलीचा व्यवसाय असेल किंवा पी एन बी बँक घोटाळा असेल, त्यामध्ये जमिनीचा गैरव्यवहार असेल, ह्या सगळ्या बाबतीमधून आणि सामनाच्या काही गोष्टीमधून त्यांनी पैसा कमवला होता, ब्लॅक पैसा, आणि जी अवैध संपत्ती होती त्यावरती शासनानं धाड टाकली, पण ईडी लावली, पण त्या ठिकाणी थोडाच बऱ्यापैकी पैसा हा त्या ठिकाणी गेला. पण या ठिकाणी राऊत काय म्हणतो, जो तिकडे काय होतं ते सगळंच ईडीने घेऊन गेलंय. म्हणजे ते काकांना उघडं पाडता पाडता ते स्वतःलाच उघडं पाडून घेतलंय. बघा, दुसऱ्याचा जर आपण खड्डा खणत असो तर आपण त्यामध्ये पहिलं जाऊन पडतो, हे यातून स्पष्ट अगदी होत आहे. आणि त्यानंतर आता एक महत्त्वाचा गोष्ट अशी आहे, हे तर यांचं मागचं एक्सपोज झालेच की राऊतांनी कशी मागच्या मागं तरी कामं केलेली आहेत, चांगली कामं म्हणा, म्हणून त्याच्यावरती ईडी आली. त्यांनी जो पैसा कमवला होता त्यांनी काम करून पैसा कमवला होता, पाचशे रुपये जाऊन रोजानं काम करून, आणि तो पैसा ईडीने घेऊन गेला. हे आतापर्यंत भासवायचे, पण मित्रांनो जी काही परिस्थिती आहे ती खूप वेगळी आहे. हे राऊतांनीच मान्य केले आणि राऊतांनी स्वतःला एक्सपोज केलं आहे. त्याविषयी आपल्याला जास्त काही बोलायचं नाही. पण आता एक दोन हजार कोरोनाच्या वेळेस एक केस पडली होती आणि ती केस आता त्याची या ठिकाणी चार्जशीट फाईल झालेली आहे. ते म्हणजे खिचडी घोटाळा. अमोल कीर्तीकर आणि त्यासोबतचे सूरज चव्हाण असतील, ह्या आठ जणांचे नाव होते आणि त्यामध्येच एक नाव होतं संजय राऊताचं. संजय निरुपमानं वारंवार सांगायचे की ती संजय राऊतच ह्या सगळ्या गोष्टीचे मास्टर माइंड आहेत आणि ह्या ज्या गोष्टी आहेत खिचडी घोटाळ्याच्या ह्या संजय राऊतांनी घडवून आणलेल्या आहेत. मित्रांनो बघा, कोरोना काळामध्ये जे बांधकाम व्यावसायिक आहेत किंवा बांधकाम कर्मचारी बरं का, मिस्त्री असतील, बिगारी लोक असतील, या लोकांचे खायचे झाले होते वांदे. त्यावेळेस मुंबई मनपाने एक निर्णय घेतला होता की ह्या सगळ्या बिगारी लोकांना, ह्या कामगारांना खिचडी द्यायची आणि त्या खिचडी प्रत्येकाला अडीचशे ग्रॅम मिळणार होते, पण ते खिचडी त्यांना भेटली ते म्हणजे सव्वाशे ग्रॅम. आता अडीचशे आणि सव्वाशे म्हणजे शंभर ग्रॅम खिचडी राऊतांनी आणि सोबतच्या माणसांनीच खाल्ले. आता या ठिकाणी अमोल कीर्तीकर यांनी टेंडर, जे टेंडर असतं ना, मनपाचं टेंडर एखाद्या कंपनीला द्यावं लागतं ते अन्न पुरवठा करण्यासाठी, मग त्या ठिकाणी सह्याद्री रिफ्रेशमेंट कंपनीला त्या ठिकाणी हे टेंडर दिलं गेलं. त्यामध्ये कुठलेही कुठलेही शासकीय प्रोसेस झालेलं नाही, काय नाही, कारण त्याचे राजू साळुंके आणि पाटकर हे त्याचे काय होते, संचालक होते आणि पाटकर हे राऊतांचे मित्र. आणि याच्या माध्यमातूनच एक कोटी पासष्ट लाख रुपये जे आहेत ते सूरज चव्हाणच्या खात्यावरती टाकले होते आणि ते एक कोटी पासष्ट लाख रुपये जे टाकले होते ते एक पाचशे एक कोटी पासष्ट लाख रुपये ते यांचे जे प्रोसेसिंग फीस आहे ते दाखवलं. म्हणजे हा घोटाळा. आणि त्याच्या माध्यमातून बघा काय झालं होतं, ते जे सगळे काही पैसे होते ते स्वतःच्या घरातल्याच्याच अकाउंटवरती घेतले होते. त्यातून सगळं काही हे एक्सपोज झालं आहे. आता त्यावरती जे चार्जशीट आहे ते आता फाईल झालं आहे आणि त्याचं लवकर सुनावणी होणार आहे. मग आता मित्रांनो हे लोक गरिबाचा भात म्हणजे खिचडी सोडत नाही. अहो खिचडी तुम्हाला फक्त अडीचशे ग्रॅम द्यायची होती, तुम्ही शंभर सव्वाशे ग्रॅम दिले लोकांना. मग कोरोना काळामध्ये लोकांची अवस्था काय होती, त्यावेळेस लोक अन्नदान करायचे, ते अन्नदान मेडिसिन द्यायचे लोकांना, मग लोकांना पैसा पुरवायचे.
राशन पुरवायचे, एवढ्या समाजसेवी संस्था होत्या, लोकांनी एवढं मस्त काम केलेलं आहे. पण राऊतांनी या ठिकाणी जे शासकीय फंड होता मनपाचा त्यात त्यांनी गैरव्यवहार केला आहे. म्हणजे अन्नदानामध्ये सुद्धा यांनी आपलं पापी मन घातलेलं आहे. हे अशा गोष्टी आहेत मित्रांनो. आणि या माणसाकडनं, या लोकांकडनं आदर्श नेमकं काय घ्यायचं लोकांनी, हा एक इथं मोठा प्रश्न पडतो. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी हे जे सगळं असतं ना, हे सगळं स्वतः राऊतच एक्सपोज करतात. आपण थांबा तुम्ही एक दोन महिन्यानंतर का नाही राऊत हा जो घोटाळा झाला, खिचडी घोटाळा, ते हा सुद्धा एक्सपोज करतील आणि त्यामध्ये आपणच होतो हे स्वतःहून सांगतील. तिथपर्यंत राऊतांची जे वक्तव्य शैली आहे ते एवढी चांगली आहे. तर आतापर्यंत राऊतांनी तर हे केलंच, स्वतःने आपल्या गुन्ह्याच्या कबुल्या केलेल्या आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी आर्थर रोड जेल त्याचं त्यांना होते शंभर दिवस त्या ठिकाणी. आणि त्यात त्यांना असं काय त्यांना कळलं, त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे ते म्हणजे नरकातील स्वर्ग. हे असे संजय राऊत आता फडणवीस साहेब यांच्या अटकेची तयारी करत आहेत का, किंवा आता संजय राऊतांना अटक होईल का, किंवा सकाळी ह्या नऊचा भोंगा हा बंद होईल का? तुमच्या कमेंट्स खाली नक्कीच करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.